शैलेश पाटील, शैलेश दादा पाटील यांना विनंती. प्रथमेश दादा साळवी त्यांनी मरीदेवी धेरंड, जय बजरंग बेली या 7 संघांच्या संघनायकांनी व्यासपीठाजवळ यावं किंवा तुम्ही तुमचा प्रतिनिधी पाठवलात तरीही चालेल. इथे सन्मान होतोय शैलेश पाटील यांचा. नेहमी सहकार्य आम्हाला त्यांचं असतं असे आमचे. पुन्हा एकदा मी पुकारतोय, इथे लक्ष द्या. लवकरात लवकर या टीम ज्यांची मी नावं पुकारतोय त्यांनी तात्काळ त्यांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी व्यासपीठाजवळ या. मरीदेवी धेरंड तुम्हाला पुकारतोय,
आपल्याला काय गाणं म्हणते ना, गावकरी आहे गाव.
नंतर कोणी तक्रार करू नये. अतिशय चांगली स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. तुमच्या या कबड्डी स्पर्धेत आम्ही मंडळ किंवा आमच्या मंडळाचे कोणतेही प्रतिनिधी कधीच हस्तक्षेप करत नावं आम्ही पुकारली, त्यांनी कृपया लवकरात लवकर या ठिकाणी यावं. कोणता संघ? अनिल सर, चिठ्ठी उडवण्यासाठी तुम्हाला बोलवलंय, गर्दी करू नका. 7 म्हणजे 7च जण हवेत, आठवी यांच्यापैकी जी कोणी येईल ती ना.
ते 6 वाजता म्हणजे 5:30 5:45 नंतर चालू झालं. स्टॉल आहे ना इथं, त्याला दूध घेऊन आलो. मित्राचा स्टॉल आहे ना, त्याला इथे दूध घेऊन आलो ना मी. मी कामा मी लवकर निघालो होतो. आधी ते कसा 25 खिसे घेऊन गेला ना आता इकडे मागे. नाही इथे कसे त्या 25 उद्या का नाही.
3-6.
तुम्ही पण सगळे खाली बसून घ्या.
देवी गडप जय बजरंगा बेली पहिला पुकार.
मस्त आला सुपर टॅकल.
3 नंबरवर क्वार्टर फायनलचा दुसरा सामना श्री गणेश सागवाडी विरुद्ध जय हनुमान सांगोटी.
आई शपथ. काय? सागवाडीने सांगोटी. मस्तच लागला त्यांना.
बसलं.
वेशवीचे सरपंच गणेशदादा गावडे यांचं आगमन झालेलं आहे. आज इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित आहात. गणेश गावडे सरपंच झाल्यानंतर वेशवी गोकुळेश्वर तलावाचं एक वैभव त्यांनी तयार केलं. नक्की तुमच्यापैकी अनेक जण गेले असतील, पण जे गेले नसतील त्यांनी वेशवीचं तलाव नक्की बघावं. एक आदर्श सरपंच कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे गणेश गावडे. सरपंच झाल्यावर वेशवी ग्रामपंचायतीत फक्त 11 अपंगांची नोंद होती, ती नोंद 35 अपंगांची करून घेतली आणि प्रत्येक अपंगाच्या खात्यात 30-30 हजार रुपये जमा करणारा रायगड जिल्ह्यातला पहिला सरपंच म्हणून त्यांची ख्याती आहे. ज्या ग्रामपंचायतीत फक्त 11 अपंग व्यक्तींची नोंद होती त्या ग्रामपंचायतीत पूर्ण सर्वे 3 महिन्यात केला आणि 35 अपंगांची नोंद करून प्रत्येक अपंग व्यक्तीच्या खात्यात 30-30 हजार रुपये जमा करणारा आदर्श सरपंच.
याला म्हणतात खेळाडू वृत्ती. अतिशय चांगला सामना मैदान क्रमांक 2 वर पाहायला मिळतोय. याच्यानंतर क्वार्टर फायनल राऊंड सुरू होणार आहे. ही भव्य दिव्य अशी व्यवस्था ज्यांनी केली ते श्रीकृपा मंडप डेकोरेटर्सचे सर्वे सर्वा बेलीचे सुपुत्र मंगेशदादा पाटील यांनी अवघ्या 1.5 दिवसात ही सर्व व्यवस्था चोखपणे आम्हाला करून दिली आणि त्यांच्यासोबत रुपेश दर्पे यांनी सलग दुसऱ्या वर्षी साऊंड सिस्टीमही अतिशय चांगल्या प्रकारे करून दिली. गेले 10 दिवस ही व्यवस्था, ही ग्राउंड अतिशय चांगल्या प्रकारे करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते आमचे लाडके नेते चारुहास मगर यांच्या नेतृत्वाखाली वेशवीचे सरपंच गणेश गावडे यांचंही मोलाचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला मिळालं. त्यांच्यासोबत विवेक मगर म्हणजे आमचा गोट्या दादा, निखिल मगर, राज मगर, शुभम मगर, शुभम कदम, केदार मगर, महेंद्र राऊळ, संतोष राऊळ, निशांत वार्डे असे अनेक ज्ञात अज्ञात हातांनी गेली 10 दिवस अथक प्रयत्न केले आणि या ठिकाणी हा खेळ आज आपल्याला अतिशय चांगल्या मैदानांवर पाहायला मिळतोय. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी यांचं अवघ्या काही वेळात या ठिकाणी आगमन होईल. आमदार साहेब आज एका विवाहानिमित्त लोणावळा येथे गेले होते, पण त्यांनी शब्द दिला होता की वेशवीत किती उशीर झाला तरी मी नक्की येईन. त्याप्रमाणे ते मार्गस्थ आहेत. थोड्याच वेळात त्यांचं आगमन या ठिकाणी होईल.
कर्तव्य बजावणारी माणसं म्हणून ज्यांची ख्याती असते ते रायगड जिल्ह्यातले नामांकित आपल्याला लाभलेले आहेत. त्यांच्यासोबत उत्कृष्ट समालोचक म्हणून ज्यांचं नाव या ठिकाणी घ्यायला पाहिजे ते संजय पोईलकर सर यांनी या ठिकाणी आज आम्हाला अत्यंत मोलाचं मार्गदर्शन, या मार्गदर्शनाखाली आता ही जवळजवळ अंतिम टप्प्यात कबड्डी स्पर्धा. प्रत्येक गावात तलाव असतात, प्रत्येक गावात विकास होतो, पण वेशवी ग्रामपंचायतीने जो गोकुळेश्वर तलावाचा कायापालट केला आहे तो तुम्ही नक्की जाऊन बघा. प्रत्येकाला हेवा वाटावा असं वैभव त्या ठिकाणी तयार झालंय गणेश गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली. अतिशय चांगला सामना मैदान क्रमांक 2 वर सुरू आहे, शांततेत सुरू आहे. सुमारे 10,000हून अधिक पब्लिकची या ठिकाणी आज संध्याकाळपासून नोंद झाली होती.
धन्यवाद सर. अर्थातच आपण या ठिकाणी पाहतोय प्री क्वार्टरचा शेवटचा सामना, तदनंतर मात्र क्वार्टर फायनलला सुरुवात होणार आहे, ज्यामध्ये निश्चित या ठिकाणी मंडळानं चांगला निर्णय घेतला. आपण गतवर्षी देखील ही स्पर्धा पाहिली, अनेक जण या कबड्डी स्पर्धेचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होतात आणि यावर्षी देखील आपण आहात. गतवर्षी देखील 32 संघांची कबड्डी स्पर्धा मात्र या ठिकाणी खेळली गेली होती आणि यावर्षी देखील 32 संघांमध्ये ही कबड्डी स्पर्धा मात्र खेळली जाते. अर्थात प्री क्वार्टरचा शेवटचा सामना या ठिकाणी खेळला जातोय, तो म्हणजे श्री हनुमान चरी वर्सेस Dhatav अशा ह्या दोन संघातील खेळ आपण 16-11 अशा गुणफलकावर आपण पाहतोय. चिठ्ठी पद्धतीचा खेळ म्हणजे शेवटच्या क्षणामध्ये क्वार्टर फायनलमध्ये मग कोण कोणाबरोबर खेळणार हे तर भाग्यपत्रिका तयार करण्यापेक्षा आपलं नशीब आपल्यासोबत अशा पद्धतीचा एक खेळ मात्र या ठिकाणी निश्चित मंडळाच्या पदाधिकारी निर्णय घेऊन या ठिकाणी तयार मात्र केलेला आहे, ज्यामध्ये गडप वर्सेस बेरी रायवड या ठिकाणी निकाल अर्थात आपलं भाग्य असेल तर मैदान क्रमांक 3 साठी सागवाडी वर्सेस जय हनुमान सहाणगोटी आपण तयार राहायचं आहे. चारही संघानं मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे. उत्तम, इथे आपण पाहतोय Dhatav versus Shri Hanuman Chari अशा ह्या दोन महाबलाढ्य संघांमध्ये मात्र खेळ सुरू झाला आहे. अर्थात एक रोहा आणि एक अलिबाग, रोहा वर्सेस अलिबाग अशा दोन तालुक्यातील खेळ मात्र या ठिकाणी कशा पद्धतीने आणि कोणाच्या बाजूने जिंकणार हे मात्र आपल्यासमोर. एक सुंदर स्पर्धा मात्र या ठिकाणी आपण पाहतोय. अगदी संध्याकाळी या स्पर्धेला मात्र सुरुवात झाली आणि हळूहळू आपण अर्थातच क्वार्टर फायनलमध्ये पोहोचतोय. कारण क्वार्टर फायनल आल्यानंतर थोडंसं बरं वाटतं, आमच्या रसिक प्रेक्षकांना देखील आनंदाचा क्षण असतो, कारण लगेचच विजयी होणारा संघ हा बक्षिसाचं पात्र ठरत असतो. इथे मात्र 2 गुण, एक सुंदर चढाई आपण धाटाव संघाच्या बाजूने पाहिली. उत्तम खेळ सुंदर असा इथे आपण पाहतोय. कारण नक्कीच चाहूल लागले ते अंतिम क्षणाची. अंतिम क्षणामध्ये कोणता संघ असणार, अर्थात अंतिम विजेता देखील संघ कोणता असणार, कारण अंतिम संघासाठी या ठिकाणी निश्चितपणे मंडळाच्या वतीनं रोख 31,000 रुपयांचं या ठिकाणी अर्थात बक्षीस देण्यात येणार आहे. आणि अनेक वैयक्तिक स्वरूपाची देखील बक्षिसं आपण या स्पर्धेमध्ये पाहणार आहोत, ज्यामध्ये द्वितीय क्रमांकासाठी 21,000, तृतीय क्रमांकासाठी 11.
इकडं आहे.
सामना मात्र इथे संपलेला आहे. चला मैदान क्रमांक 1 साठी last and final call. Kalambadevi Gadap versus Jai Bajrang Beri. आपण मैदान क्रमांक